नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. निवडणुकीच्या तोंडावरती अपेक्षेप्रमाणे शरद पवारांनी आरक्षणाच्या बाबतीमध्ये फुकट एक विधान केलं आणि उगाच चर्चा त्यांचे सगळे जे पोचलेले लिब्रांडू पत्रकार आहेत ते आता घडून आणत आहेत. त्याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा, जरी त्यांनी ते राजकारणासाठी केलेलं असलं तरी हे 75% आरक्षण आम्ही केंद्राला सांगूत वाढवून द्या. आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की त्याच्यामध्ये मराठ्यांचा विषय संपून जातो, त्यांना काय 10-15% आरक्षण द्यायचं, सध्याचं 50-51% आहेच आहे, त्याच्यानंतर बाकीचं काय आरक्षण आहे, सगळं म्हणजे एकूण आरक्षणाची मर्यादाच 50च्या ऐवजी आता 75% पर्यंत करा, आम्ही केंद्राला सांगतो आणि केंद्राला आमचा पाठिंबा. राजकारण बाजूला ठेवा, मुळात हा विषय शांतपणे परत परत एकदा समजून घ्यायची गरज आहे की हे चालू काय. पवारांना आता जेव्हा एकीकडून तुम्ही जरांगेंना पाठिंबा दिला, विनायक मेटे सारख्यांना तुम्ही विधान परिषदेवर घेतलं होतं, तेव्हापासून मराठा आरक्षणाची चळवळ तुम्ही पडद्याआडून चालवली होती आणि प्रत्यक्ष स्वतःच्या पक्षामध्ये असलेल्या शरद पाटीलला हाकलून दिलं होतं पक्षातून, का तर मराठ्यांचा आरक्षणाचा विषय आणला. हा जो डबल गेम आणि स्वतःची स्वतःचा कात्राचा घात त्यांनी करून घेतलेला होता की आपल्याच पक्षातल्या एका नेत्याला तुम्ही हाकलून देता, आरक्षणाचा मुद्दा समोर उपस्थित केला आणि दुसरीकडून आपणच टेबला खालून पडद्या आडून विनायक मेटे सारख्यांना त्या मुद्द्यावरती मोकळं सोडता, विधान परिषदेवरती घेता, त्यांनी सगळं भडकपणे मराठा आरक्षणाची मागणी 2004 पासूनची गोष्ट आहे, ही लक्षात घ्या तुम्ही. आता तुम्ही जेव्हा असं म्हणता, इकडून जेव्हा जोपर्यंत मराठा आरक्षण हा विषय मराठा आरक्षणापुरताच मर्यादित होता तोपर्यंत वेगळा होता. जरांगेंनी ओबीसी मधून आरक्षण मागितलं, कारण जरांगेंना इतकं माहिती आहे की फक्त ओबीसी मधूनच मिळू शकतं सध्याच्या परिस्थितीत वास्तव जे आहे ते. सगळ्या बंधनातून 50%च्या पुढे जाणार नाही, आपल्याला दुसरं कुठलं प्रवर्गामध्ये आपण मोडत नाही, मग प्रवर्ग काय म्हणता येईल आहे त्या गाडीमध्ये घुसायचं आणि ती गाडी ऑलरेडी सुटलेली आहे. आमच्या मराठवाड्याच्या भाषेत सांगायचं तर गाडी निघालेली आहे आणि ती आता मनमाडला जाणार आहे, दुसरी काही गाडी येणार नाही, नवीन काही ट्रॅक बांधल्या जाणार नाही, बेटर आपण आहे त्या गाडीमध्ये घुसूत. हा व्यवहारिक विचार जरांगेंचा होता. पवारांनी आधी हो म्हणलं, मराठ्यांचा प्रचंड प्रमाणात त्याला पाठिंबा मिळाला, लक्ष्मण हाकेंनी उपोषण केलं आणि हे सगळं बुमरँग होतंय. ओबीसी आपल्या विरोधात जात आहेत कारण की ओबीसीच्या आरक्षणामध्येही घुसखोरी झालेली. हे लक्षात आल्यानंतर साळसूतपणे पवारांनी आता आधी असा आव्हान होता की हरकत नाही ओबीसी मधून आरक्षण द्यायला पाहिजे, आणि ओबीसी अंगावर आले म्हटल्याच्यानंतर आता ते तसंच ठेवा आणि पुन्हा वेगळं आरक्षण द्या. हा सगळा घोळ काय आहे ते जरा परत एकदा शांतपणे लक्षात ठेवा. पवार नेमक्या कुठल्या ज्वालामुखीच्या तोंडावरचं झाकण काढतायत ते लक्षात घ्या. जाती जातीमध्ये ते भांडणं आहेच, तो नाही मुद्दा.
एकीकडं पवार ज्या इंडिया आघाडीत आहेत त्याचे नेते राहुल गांधी जिलेबीच्या संदर्भात जे सांगताय ते जिलेबी पुरता मुद्दा नाहीये. रोजगार आम्ही देऊ शकत नाही, स्वयंरोजगार अशा जिलेबीवाल्यांना प्रोत्साहन दिले, जिलेबी म्हणजे उद्योगांना प्रोत्साहन दिल्याच्या नंतर कसं होईल, कसं मिळू शकतं हे त्यांनी अप्रत्यक्षरित्या कबूल केलेलं आहे. आम्ही एक तो स्वतंत्रपणे व्हिडिओ केलेला आहे Analyser लोकनीतीवरती, म्हणून तो विषय मी बाजूला ठेवतो. म्हणजे एकीकडं इंडिया आघाडीचे नेते राहुल गांधी नकळतपणे का होईना आमच्या सगळ्या चुका झाल्या, आमचे सगळे जे राजकीय पूर्वज होते त्यांच्या तोंडामध्ये थापड मारून आम्ही आता असं सांगतोय की ते सगळं राहिलं बाजूला, आपण आता स्वयंरोजगाराचा रस्ता त्या मार्गाने जाऊयात. आणि दुसरीकडून तेच राहुल गांधी जातीय जनगणनेच्या नावानं बोंबा मारतात, तेच राहुल गांधी आरक्षणाबद्दल बोलतात. आणि महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटल्याच्या नंतर शरद पवार आता 25% वाढून म्हणजे 75% आरक्षणाच्या गोष्टी करतात. विरोधाभास बघा, हे सगळं आरक्षणाचा विषय कुठे येतो? सरकारी नोकऱ्या आणि मोजक्या शैक्षणिक संस्थांमधल्या जागा, ह्याच्याशिवाय कुठेही हा विषय चर्चेमध्ये सुद्धा येत नाही, वास्तवात तर शक्यच नाही. म्हणून आम्ही वारंवार ही उदाहरणं दिलेली आहेत की तुम्ही रोजच्या जगण्यामध्ये जेव्हा घराबाहेर पडता आणि वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या लोकांशी तुमचा संपर्क येतो, त्याच्यामध्ये कितीतरी जातीचे लोक असतात, तेव्हा तुम्ही त्याची जात बघत नाही, जात बघून उपयोग सुद्धा नाही. तुमच्या कामाला कोण येतो, तुमच्या दारामध्ये तुम्हाला चांगली आणि स्वस्त भाजी आणून देणारा किंवा तुम्ही जिथं जवळ जाता तिथं चांगली आणि स्वस्त भाजी उपलब्ध करून देणारा प्रत्यक्ष माळी जातीतला आहे की नाही याचा कोणी विचार करत नाही. तुम्हाला जे धान्य लागतं ते चांगलं धान्य तुम्हाला उपलब्ध होण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी कष्ट केले तो प्रत्यक्ष कुणबी आहे की नाही हा विचार कोणी करत नाही. प्रत्येक गोष्ट बघा, ही तुम्हाला मी छोटी उदाहरण सांगितले. तुम्ही ज्या न्हाव्याच्या दुकानात जाता तो प्रत्यक्ष जातीने न्हावी आहे की नाही हे नाही पाहत, त्यांना कटिंग नीट केली की नाही, तुमच्या पैशामध्ये ते सगळं बसलं की नाही, तुम्हाला त्यांनी सेवा कशी दिलेली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हे आहे. आणि तुम्ही कुठल्या हे आरक्षणाचं सगळी जी चर्चा आता ही सगळी बोंब कुठल्यासाठी चालू आहे? फक्त मोजक्या मुठभर सरकारी नोकऱ्यांसाठीचा विषय आहे आणि मोजक्या शैक्षणिक संस्थेमध्ये, कारण की आता इंजिनिअरिंगचं नाव करतायत, इंजिनिअरिंगच्या आत्ता या क्षणाला टेक्निकल त्या ह्याने जे सगळा अहवाल सादर केलेला आहे, अर्ध्यापेक्षा जास्त जागा अभियांत्रिकीच्या रिकाम्या पडल्या आहेत आत्ता ह्या शैक्षणिक वर्षात. ज्यांना वाटत होतं ना आपल्या पोरांनी इंजिनियर व्हावं, गरिबांनी कसं करावं काय नाही ते.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, संपन्न महाराष्ट्र.
हेच नाही, मी तुम्हाला पुढचं विदारक सत्य सांगतो. हे जे सगळे बोंब करत होते, ज्यांचं शैक्षणिक शुल्क पूर्णपणे माफ केलं गेलेलं आहे, अशा अभ्यासक्रमांमधल्या बाकीच्या रिकाम्या जागा सोडून द्या, राखीव जागा ज्या आहेत SC, ST, NT, DNT, OBC ह्या सगळ्याच्या सगळ्या राखीव जागांचा जो अहवाल प्राथमिक पातळीवरती समोर आलेला आहे, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शिवायच्या इतरच्या, तिथे सुद्धा राखीव जागांमध्ये जवळपास 62% जागा रिकाम्या आहेत. हे जे बोंब मारत होते ना, गरीबाच्या पोरांनी शिकायचं कसं, गरीबाच्या पोराला शिकायची म्हणून जी काही व्यवस्था आपण सरकारी पैशावरती आयतखावप्रमाणे केलेली आहे, त्याच्यातल्या 62% जागा रिकाम्या आहेत. याचा जाब कोण देणार आहे, उत्तर कोण देणार आहे हा जाब विचारल्याच्या नंतर? हे सगळं राखीव जाग्याच्या आंदोलनामध्ये चालू कुठं होतं की अतिशय मोजक्या अशा मेडिकलच्या जागा आणि इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा IIT सारख्या जागा, त्याच्यातही आता काही जागा रिकाम्या आहेत राखीव, कारण की त्याला पात्र उमेदवार भेटत नाहीत किंवा यायला तयार नाहीत किंवा आपण तो कोर्स करू शकू असं त्यांना वाटत नाही. हा जो भंपकपणा चालू होता की गरीबाच्या पोराचं काय करायचं, ज्याच्यामध्ये खरंच पात्रता आहे ना त्या सगळ्या मुलांना प्रवेश मिळालेले आहेत. सगळ्यांच्या आर्थिक, अगदी खुल्या वर्गातल्याही गरीब पोराला शिक्षण घ्यायचं असेल तर एज्युकेशन लोन नावाची गोष्ट आधीपेक्षा खूप तुलनेनं सोपी, सहज उपलब्ध आहे. हा जो सगळा भंपकपणा चालू होता ना, ह्याचं पितळ कुठं उघडं पडलं माहितीये का? मी एका इथल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये त्यांच्या माजी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होतो, ते संस्थेवरती काम करतोय, गेली 7 वर्ष काम करतोय. आम्हाला एक विद्यार्थी असा नाही सापडला, एक साधा, की तो गरीब आहे, तो दलित असो, OBC असो, नाही तर खुल्या वर्गातला असो, गरीब आहे आणि गरिबीमुळं त्याचं शिक्षण अडकलं आहे. मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातले तुम्हाला उदाहरण सांगतो. जी मुलं सोडून गेली ती व्यावहारिक पातळीवरती सोडून गेली की इथं काही उपयोग नाही पूर्ण करून म्हणून, आणि ज्यांचं अडलं होतं त्याच्यातल्या बहुतांश जणांना मदत केल्या गेली, किंवा दुसरं उदाहरण म्हणजे इतर संस्थांनी मदत केली, काय त्याच्यानंतर शैक्षणिक कर्ज पण आता उपलब्ध आहे. पैशासाठी शिक्षण ज्याची पात्रता आहे, परत मी फरक सांगतो आहे, जो नालायक पोट्टा आहे त्याच्याबाबत बोलत नाही, जो कोणी पात्र मुलगा आहे तो कुठल्याही प्रवर्गातला असो, त्याचं शिक्षण आता रुकत नाही. आणि आता तिसरा जो मुद्दा आहे ज्याच्यासाठी हे सगळे बोंबा मारायला लागले, तो मुद्दा म्हणजे सरकारी नोकऱ्या त्या मुळातच कमी झालेल्या आहेत.
आम्ही हा पण मुद्दा अतिशय गांभीर्यानं मांडला आणि प्रत्येक वेळी मांडेल. मला माहिती आहे याच्यावरती शिव्या बसणार आहेत, तरी सुद्धा मांडेन. फक्त या 3.5% सरकारी नोकऱ्यासाठी म्हणजे हा सगळा सरकारी मनुवाद आहे. हे सगळं जे आरक्षणाचा खेळ आहे हा सगळा सरकारी मनुवाद आहे. हा सगळा सरकारी ब्राह्मणी मानसिकतेचा खेळ आहे. फक्त 3-3.5% नोकऱ्यावरती हे चालू आहे. त्याच्यामध्ये जागा एकाला मिळाली, मला का नाही मिळाली, म्हणजे मुळातच एक पूर्ण भाकरीची भूक शिल्लक भूक असताना चतकोर नितकोर नाही, नितकोरच्या पेक्षा थोडीशी इतकुसा तुकडा आहे त्याच्यावरती भांडणं चाललेली. तो कोणाला जरी मिळाला तरी त्याची भूक भागत नाही. परत लक्षात घ्या, आरक्षण 75 नाही 100% तुम्ही करा, घेऊन टाका सगळ्याच्या सगळं आरक्षण, तरीही प्रश्न सुटत नाही. हा जो भ्रम तयार केला गेलेला आहे की आरक्षणामुळे अडलेलं, काहीच अडलेलं नाही. जो पात्र व्यक्ती आहे आजच्या घडीला, त्याचं शिक्षण असो, त्याची प्रतिभा असो, त्याच्यामधले फक्त जे अडथळे आहेत ते आणू नका. तुम्ही काही कोणाच्या विकासासाठी करायची गरज नाही. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, तसं आम्ही परत परत सांगतो. पवार सारखे लोक ह्याच मानसिकतेचा फायदा घेऊन आग लावायचा प्रयत्न करत आहेत, त्याला बळी पडू नका. त्याच्यावरची उसंतवाणी, चला वाढवू रे आरक्षण टक्का, काका सांगे पक्का खेळायचा, निवडणूकही आली तोंडावर, घेऊ शिंगावर जात मुद्दा, 75 तो होऊ दे आकडा, भांडण लफडा हो जरी, सरकारी सारे नोकरीचे खूळ, समस्येचे मूळ जाणा आधी, जाती जातीमध्ये लावणे भांडण, इतुके धोरण ओळख आहे, काकान हाती जेव्हा होती सारी सत्ता, तेव्हा का न पत्ता लागला, कांत म्हणे खेळ आरक्षण मुद्दा, एकमेका गुद्दा घालू चला, एकमेका गुद्दा घालू चला. आरक्षण हा भंपकपणा आहे. नवीन सगळ्या कालखंडामध्ये मुक्त व्यवस्थेच्या काम या कालखंडामध्ये जागतिक सगळ्या व्यवस्थेमध्ये प्रत्येकाच्या प्रतिभेला संधी मिळू शकते. जिथे जिथे मिळत नाही ती मिळण्यासाठी प्रयत्न करा, त्याच्यातले फक्त अडथळे दूर करा. प्रत्येक व्यक्ती सगळ्या जगभरामध्ये ज्याच्या ज्याच्यामध्ये जी जी क्षमता आहे त्या त्या पद्धतीनं तो सगळीकडे जाऊ शकतो. त्या मोतीराम हलवायाची जिलबी जाण्याच्या मध्ये तुम्ही स्वतःच अडथळे आहात राहुल गांधी, आणि आता हे शरद पवार 75% आरक्षणवाले. उद्या जर समजा असं म्हणले की त्या आरक्षणामध्ये जे कोणी सगळे हलवाईन ते असतील त्यांनाच फक्त आरक्षण द्या, तर कसं होईल? हा भंपकपणा आहे. माझी तळमळीची विनंती आहे नव्या तरुणांना, म्हणजे काही करू पाहणाऱ्या तरुणाईला की तुम्ही या जाळामध्ये अडकू नका.
तुम्हाला सगळं जग खुलं झालेलं आहे. तुम्ही या पोपटासाठी जो पिंजरा असतो तो सोन्याचा करा, त्याला एक पेरू द्या का दोन पेरू द्या का अडीचच पेरू द्या का त्याला डाळिंबाचे दाणे कसे द्या किंवा त्याला खेळायला आतमध्ये काहीतरी अजून चांदीची वस्तू कशी द्या, याचा काही उपयोग नाही. दरवाजा उघडा म्हणा, तुमच्या पंखात बळ आहे. असं आळशी झाल्यामुळे तुमच्या पंखातलं बळ संपून टाकतायत. पुरुषार्थाचं खच्चीकरण करणे याला म्हणतात. पांगुळगाडा दिल्याच्या नंतर तो पांगुळगाडा अजून बळकट पाहिजे, त्याला बेरिंग पाहिजे, त्या पांगुळगाड्याचे चाके कसे पाहिजेत हे सांगताना पायातलं बळ संपून चाललंय. पांगुळगाडा हटवा, त्याचं समर्थन बंद करा. जाती जातीच्या मध्ये जातीवर आधारित कामं होते तोपर्यंतच एक वेळ त्याचं समर्थन करता येत होतं. आता जातीवरती आधारित कामं राहिलेले नाहीत. स्वतंत्रपणे सगळं करण्यासाठी खुला असताना हे जे सगळे असे आरक्षणाचे मुद्दे समोर करून ही जी दिशाभूल केली जाते त्याच्यापासून वाचा. जुन्या लोकांचं काय झालं ते झालं, नवीन सगळ्यांना आणि विशेषतः तरुणाला माझी विनंती आहे की हे सगळे किडे तुमच्या डोक्यात जाऊ देऊ नका. इथेच थांबूयात. धन्यवाद.